नमस्कार मित्रांनो, आज आपण वाघोलीमध्ये 12 एकरमध्ये डेव्हलप झालेल्या प्रोजेक्टमध्ये 1 BHKचा रिसेलचा फ्लॅट घेऊन आलो आहे. प्रॉपर वास्तू कंप्लायंट हा फ्लॅट आहे. ईस्ट आणि वेस्ट डायरेक्शनमध्ये मिळणारा हा फ्लॅट आहे मित्रांनो. गॅलरीचा व्ह्यू देखील अप्रतिम आहे. हा टोटल प्रोजेक्ट 12 एकरमध्ये डेव्हलप झालेला आहे आणि टोटल 12 विंग्स या प्रोजेक्टमध्ये बिल्डरने हँडओव्हर केलेले आहेत. तसंच आपण एका विंगमध्ये आलेलो आहोत. या फ्लॅटचा carpet area 450 square foot carpet area आहे आणि याच्यासोबत तुम्हाला proper reserved open car parking देखील भेटणार आहे. या फ्लॅटचा जो कार्पेट एरिया आहे, तसेच या फ्लॅटची प्राइस देखील खूपच चांगली आहे. ओनरने या फ्लॅटची प्राइस फक्त 28 लाख ऑनवर्ड ठेवलेली आहे. ही प्रॉपर्टी रेरा रजिस्टर असून या प्रॉपर्टीवर तुम्हाला कोणतीही नॅशनलाइज बँक 90 ते 95% लोन फंडिंग इझिली प्रोव्हाइड करू शकते, जर तुम्ही त्यासाठी एलिजिबल असाल तर. हा फ्लॅट तुम्ही 51,000 रुपये देऊन देखील बुक करू शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. साईट व्हिजिटसाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून आमच्याशी संपर्क साधू शकता. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.